पंतप्रधान मोदी आज वर्ध्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्ती सोहळ्याला ते उपस्थित असतील. मोदींच्या उपस्थितीमध्ये विदर्भातील प्रचाराचा नारळ फुटणार असल्याची माहिती समोर येते. तर राज्यपाल CP Radhakrishna हे यावेळेला उपस्थित असतील. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा आज उपस्थित असणार आहेत. त्यामुळे आज हे सर्वजण नेमकं काय बोलणार याकडे लक्ष आहे, कारण काही दिवसांवर विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या पार्श्वभूमीवर होणारा हा मोदींचा दौरा महत्त्वाचा आहे. तर विदर्भामधला वर्धा या ठिकाणी मोदींचा हा दौरा असेल आणि विश्वकर्मा योजनेच्या सोहळ्याला ते उपस्थित राहणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ते येणाऱ्या विधानसभेसाठी प्रचाराचा नारळ फोडणार अशी ही चर्चा रंगली आहे. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी चेतन नावरे हे थेट आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चेतन, काय सांगाल, पंतप्रधान मोदी महाराष्ट्रामध्ये येत आहेत काही दिवसांवर, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आज प्रचाराचा नारळ फुटणार असं कळतंय, काय अपडेट्स?
निश्चितच, कारण जी PM Vishwakarma योजना आहे ती महाराष्ट्रातल्या बाला बलुतेदार जे आहेत त्यांच्यापर्यंत थेट पोहोचणारी योजना होती. या लाभार्थ्यांना कुठेतरी आता सन्मानित केलं जाणार आहे पंतप्रधान मोदींच्या हस्ते आणि एकंदरीत जी OBC मतं आहेत त्यांना भुरळ घालण्याचा प्रयत्न आहे. आता आपण ज्या ठिकाणी आहोत त्याच व्यासपीठावरतून पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, ते एकंदरीत या ठिकाणी मार्गदर्शन करताना पाहायला मिळतील. आणि मोठ्या संख्येने जर आपण पाहिलं असेल, लाडकी बहीण योजनेनंतर ही दुसरी योजना आहे ज्यामध्ये महिलांचा सहभाग आहे तो मोठ्या संख्येने आहे. आता 11:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी पोहोचणार आहेत. तत्पूर्वी महिला ज्या आहेत त्या मोठ्या संख्येने या ठिकाणी येण्यास परत सुरुवात झालेली आहे. त्यामुळे एकूणच जर पाहिलं तर दुसऱ्या दोन योजना ज्या नवीन आहेत त्याच्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला योजना आहे, कौशल्य योजना, ती एक योजना असेल आणि दुसरी आचार्य चाणक्य कौशल्य योजना. या दोन योजनांच्या माध्यमातून पुन्हा एकदा महिला असतील किंवा जो खालचा वर्ग आहे ज्याला प्रशिक्षित करण्याची गरज आहे, रोजगाराची मोठ्या प्रमाणात गरज आहे, अशा वर्गाला कुठेतरी भाजप आणि महायुती सरकार हात घालताना आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चितच चेतन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. याविषयीचे अपडेट आपण तुमच्याकडून घेत राहूयात.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.